जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विचारलेले प्रश्न उत्तर देताना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कैलासांना मानणारा वर्ग जो आहे या तालुक्यात बऱ्यापैकी वर्ग आहे त्या वर्गाची कालच आम्ही मिटिंग घेतली होती आणि त्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन त्यात आमची चर्चा झाली आणि त्या ती सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी असं सांगितले की आपल्याला जिथं कुठं न्याय मिळेल त्या अशा ठिकाणी जाऊन आपण इलेक्शनमध्ये लढूया आणि जे काही कोण इच्छुक असतील त्या इच्छुक उमेदवारांना आपापले अर्ज एकवीस तारखेपर्यंत अर्ज भरून ठेवण्यास सांगितलेलं आहे आपली कुठल्या पक्षाबरोबर चर्चा ते झालेली आहे का किंवा कुठल्या नेत्याबरोबर चर्चा झालेली आहे का अजून तर कुठल्या पक्षाबरोबर किंवा कुठल्या याच्याबरोबर आमची चर्चा झालेली नाही आणि जर भविष्यात काही निर्णय झाला तर लोकांचं कार्यकर्त्याचं मत असं आलं की बाबा आपण सत्तेत कुठं तर सहभागी होऊया त्या दृष्टीनं दोन तीन दिवसात काहीतरी आमचा होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची पाहुल उचलणार आहे विजयाची काय खात्री वाटते तुम्हाला कोण उमेदवार देणार आणि काय खात्री वाटते तुम्हाला जे उमेदवार त्या प्रभागात त्या गटामध्ये कॅपेबल आहेत किंवा त्यांचं स्वतःच लकमतही आहे की निदान एक बाबा दहा गाव दहा गावातील एक चार पाच गावात त्यांचं संपर्क असावा असे उमेदवार बघून आम्ही आम्हाला योग्य वाटेल तिथे उमेदवार आम्ही मागणार आहे ज्याच्याबरोबर युती होईल किंवा ज्या नेत्यांबरोबर स्थानिक लेवलला तर त्यांच्याबरोबर वाटावि करताना जी निवडून आम्ही अशा उमेदवाराला पाठपुरावा करणार आहे विजयाची तुम्हाला काय खात्री आहे वाटते विजयाची खात्री म्हणजे लसोशा उद्योगांना आम्ही केलेलं आजपर्यंत कार्य ते अजूनही लोक विसरले नाहीत काही जरी काही जणांना जरी वाटत असले की अण्णाचा गट अण्णा हा विषय आता थोडा हे झालेला आहे परंतु तसं न असतात आता आज आम्ही अर्ध्या रात्री कार्यकर्ते आणि ह्याचं एक उदाहरण बघायला सर्वांना तालुक्याला माहीत झालेलं आहे त्या हिशोबाने आम्ही त्या कार्यकर्त्यासाठी या यात भाग घेणार आहे बहिर पार्थ तुमच्या गर बरोबर असणार आहेत का तसं अजून म्हणजे आमचं विठ्ठल परिवार जे आहे त्यात अजून एकमत सध्या तर झालेलं नाही आणि ना भविष्यात होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय भगे बालकी असतील कल्याडोकाळी असतील किंवा गणेदा आम्ही तसे मिळूनच हो। आहोत परंतु अजून आमच्या कुठेही एकोप्याला किंवा कुठल्या काही कारणानं थोडं अजून चर्चा अंतिम टप्प्यात आलेली नाही पक्षाच्या अडचणी ज्या काय ती काही जणां आहेत त्यामुळे त्या आम्ही थोडं अजून विषयावर विचार करत आहोत अभिजित पाटील तुमच्या विठ्ठल परिवार एक खोला आहे अशी चर्चा चालू आहे अभिजित पाटील असणार का विठ्ठल परिवार एक करायचं तर जुना विठ्ठल परिवार म्हणून जे आहेत भले त्यात कल्याण कल्याणरावकर असतील गणे असतील बदरेळे असतील किंवा युवराज पाटील असा हा विठ्ठल परिवार जुना मी तर मानतो आणि त्यानंतर जर ह्यात कोण नवीन अजून का करायचं असेल तर ते काही विषय माझ्यापर्यंत आलेला नाही आणि जरी आला तर तो ज्या त्यावेळेस तू त्याचा निर्णय होईल का त्याच्यावर कोणावर करायची का नाही ती सौरगुन आम्ही चौघर